ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आपण ऑलरेडी शेअर मार्केटचे म्हणजेच उत्तम शेअर्स निवडण्यासाठी शेअरचा अभ्यास करणे गरजेचे असते, त्याचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तसेच मित्रांनो, दोन शेअर्समधील उत्तम शेअर्स कसा निवडावा याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु मित्रांनो, आपल्या काही बंधू भगिनींना शेअर शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, तर त्याच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहेत. त्याचे आत्तापर्यंत आपले सुमारे तीन व्हिडिओ झालेले आहेत. त्यात आपण पाहिलं शेअर बाजार म्हणजे काय, तसेच शेअर्स म्हणजे काय, तसेच शेअर मार्केटमध्ये दोन प्रकार आहेत, प्रायमरी मार्केट, सेकंडरी मार्केट म्हणजे काय हे पाहिलं. तर मित्रांनो, त्यातून आपल्याला एक समजलं की आपल्याला शेअर्स जर खरेदी करायचा म्हणजे शेअर्स घ्यायचा असेल तर त्याला दोनच पर्याय असतात. एक म्हणजे I P ओमधून म्हणजेच प्रा प्रायमरी मार्केटमधून, किंवा दुसरा पर्याय म्हणजे सेकंडरी मार्केटमधून म्हणजेच आपल्या शेअर मार्केटमधून. परंतु शेअर मार्केटमधून शेअर्स खरेदी करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या आवश्यक बाबी लागतात ते महत्त्वाचे पाहणे गरजेचे आहे. तर ते आत्ता आपण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, शेअर मार्केटमधून गुंतवणुकीला सुरुवात करण्यासाठी आपल्याला कोणती कोणती अकाउंट काढावी लागतात आणि आपल्याला कोणती कोणती डॉक्युमेंट असावे लागतात ते आपण आत्ता पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला शेअर्स खरेदी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट काढणे गरजेचे असते. डीमॅट अकाउंट म्हणजे काय? तर डीमॅट अकाउंट म्हणजे मित्रांनो, डी आपण जे शेअर्स खरेदी करणार ती इलेक्ट्रिक स्वरूपात म्हणजेच फिजिकल स्वरूप नाही. म्हणजे पहिले कसे कागदपत्रातून शेअर्स मिळायचे, परंतु आता आपल्या आपण डीमॅट अकाउंट काढले की आपल्या अकाउंटला ते शेअर्स दिसणार. तर मित्रांनो, तर ते डीमॅट अकाउंट काढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे डीमॅट अकाउंट काढण्यासाठी पॅन कार्ड लागते. तसेच दोन नंबरचं डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड लागते. तीन नंबरचं डॉक्युमेंट म्हणजे बँक खाते म्हणजेच बँक खात्यातील सेविंग अकाउंट लागते. चौथं डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे पासपोर्ट साईज फोटो. तसेच मित्रांनो, आपली एक ऑथोराइज्ड साईन लागती म्हणजे सही लागती. तर मित्रांनो, ह्या डॉक्युमेंट म्हणजे ही सामग्री असली की आपल्याला एका उत्तम ब्रोकरकडे जाणे गरजेचे असते. तर आपण ऑनलाईनसुद्धा डीमॅट ओपन करू शकतो आणि ऑफलाईनसुद्धा ओपन करू शकतो. साधारणपणे ऑनलाईन जर ओपन आपल्याला करायचं असलं तर काही विश विश्वसनीय विश्वसनीय ब्रोकर्स अकाउंट म्हणजे डीमॅट अकाउंट पुरवणारे काही विश्वसनीय जर ऑनलाईन ब्रोकर बघितले तर ते आहेत Zerodha, Groww, Upstox, Angel One, I C C I Direct मो तसेच आपण जर का ऑफलाईनसुद्धा व्यवहार करणार असोल तर आपल्याला मोतीलाल ओसवाल, निर्मल बंग, तसेच बँक काही काही मोठ्या बँका असतात त्यासुद्धा डीमॅटची सुविधा पुरवतात. तर मित्रांनो, डीमॅट म्हणजे काय? तर डीमॅट म्हणजे आपण आपण बँकेत अकाउंट काढतो तर बँकेत अकाउंट काढल्यानंतर आपल्याला कोणतं अकाउंट मिळतं? Saving account. तसंच शेअर बाजारात म्हणजे शेअर श ठेवण्यासाठी जे अकाउंट लागतं त्याला डीमॅट अकाउंट असे म्हणतात. तर मित्रांनो, डीमॅट अकाउंटसाठी काय काय सामुग्री लागते ते आपण आता पाहिले. तर मित्रांनो, आपण एखाद्या ब्रोकरकडे डीमॅट अकाउंट काढले की तिथेच आपल्याला ट्रेडिंग अकाउंट म्हणजे त्या ब्रोकरकडूनच आपल्याला ट्रेडिंग अकाउंट अकाउंटसुद्धा मिळते. तर म्हणजे व्यवहार कसे होतात? तर आपण आपण पहिल्यांदा डीमॅट अकाउंट काढले की डीमॅट अकाउंट काढल्यानंतर आपण आपण जर का म्हणजे ट्रेडिंग अकाउंटवर आपण जर का शेअर्स खरेदी अशी ऑर्डर दिली की आपल्या सेविंग अकाउंटमधून तेवढे पैसे कट होतात. म्हणजे आपण जेवढी खरेदी केलेली आहे तेवढ्याचा आपण चेक द्यायचा किंवा किंवा आपण ऑनलाईन ट्रान्सफर पेमेंट करू शकतो. तर मित्रांनो, म्हणजेच काय, तर तुम्हाला समजलं असेल की शेअर मार्केटमध्ये येण्यासाठी आपल्याला सुमारे पाच पाच प्रकारची डॉक्युमेंट लागतात. तसेच एक प्रकारचं डीमॅट अकाउंट लागतं. तसेच डीमॅट अकाउंट काढल्यानंतर त्याबरोबरच आपल्याला ट्रेडिंग अकाउंटसुद्धा मिळते. तर मित्रांनो, शेअर मार्केटसाठी कोणती कोणती अकाउंट लागतात आणि कोणती कोणती सामुग्री लागते, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपण बनवलेले सर्व व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये जर नवीन असाल तर आपण जे शेअर बाजार अभ्यासक्रमचे जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते पहिल्यापासून सर्व बघा. तसेच मित्रांनो, आपण जे आत्ता व्हिडिओ बनवत आहेत ते सर्व व्हिडिओ पहा ही विनंती. भारत माता की जय.